आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रॅगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष रामदास भोसले यांचे मतदारांना आवाहन. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान करणाऱ्या लातूरकरांना जिल्ह्यातील सर्व औषधी दुकानांमध्ये औषधांवर मिळणार पाच टक्के सूट.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू.
मी रामदास भोसले, लातूर जिल्हा केमिस्ट व लातूर व्यापारी महासंघाचा अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो, मी व संपूर्ण माझे कुटुंब सात मेला आम्ही मतदानाचा हक्क बजावणार आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो की आपणही आपल्या कुटुंबियासह सात मे रोजी आपण मतदानाचा हक्क बजावा व या लोकशाहीला आपण बळकट करूयात. मतदान सात मे रोजी जे नागरिक मतदान करतील त्यांना लातूर जिल्ह्यातील सर्व औषधी दुकानावरती पाच टक्क्याची सूट लातूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे आम्ही जाहीर करत आहोत. नमस्कार, धन्यवाद.